वैजापूर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होतोय आणि शिवसेना म्हणलं तर वैजापूर तालुक्यात लोकनेते आर एम वाणी यांचं नाव घेतल्याशिवाय राह राहिलं जात नाही. याच विषयावर बोलण्यासाठी विधानसभा रणसंग्राम या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आज वाणीसाहेब यांचे सुपुत्र सचिन उर्फ बंडू वाणी हे आहेत. बंडू भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं मी मराठी न्यूजवर. पहिला प्रश्न आहे तुम्हाला की पहिल्यांदा वैजापूरच्या विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना विरुद्ध शिवसेनाचा सामना होतोय, काय सांगाल?
सर्वांना जय महाराष्ट्र सर्वप्रथम. आणि यो शिवसेना विरुद्ध शिवसेना हा सामना मुळातच नाही. मी आग याच्या अगोदरही मुलाखतीमध्ये आपल्याला सांगितलं आहे, शिवसेना विरुद्ध शिवसेना नाही, शिवसेना विरुद्ध बंडखोर, गद्दार असा सामना होतो आहे.
बरं, वैजापूर म्हटलं की शिवसेनेचं नाव आलं तर वाणी साहेबांचं नाव आल्याशिवाय राहत नाही. वाणी साहेबांना मानणारा मतदार हा कुठल्या शिवसेनेसोबत असेल? कारण आता शिवसेना दोन झाला आहे, एकीकडे धनुष्यबाण आहे तर दुसरीकडे मशाल आहे. काय सांगाल?
तुम्ही लोकसभेच्या वेळेसही बघितलं आहे आणि त्याचप्रमाणे मी आत्ताही तुम्हाला सांगू इच्छितो की शिवसेना किंवा मग वाणी साहेबांना मानणारा जो वर्ग आहे तो निष्ठावंत लोक आहेत आणि हे निष्ठावंत लोक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबतच कायम राहणार आहेत. याच्या अगोदरही ते कायम होते आणि आजही ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबतच कायम राहतील.
बरं, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय गणिते बदलले गेलेली आहे. निवडणुकीत सु प्रचार सुरुवात सुरू होण्या अगोदर जे आपले विद्यमान आमदार आहेत रमेश बोरनारे यांनी एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता. त्या मेळाव्यात त्यांनी सांगितलं होतं की माझ्या विरोधात सगळेच नेते एकत्र येणार आहेत. मात्र जशी जशी विधानसभेचा प्रचार पुढे चालत गेला, चित्र बदलतच गेली आणि त्यांनी बोलले बोलण्या उलटच झालं. त्यांच्याकडून जे माजी आमदार आहेत चिकटगावकर त्यांनी त्यांना समर्थन दिलं. यासोबतच तुमच्या गटातले, तुमच्या पक्षातले संजय निकम यांनी देखील त्यांच्या शिंदे गटात प्रवेश केला. नेमकं ही गणितं कशी बदलली आणि त्यांनी बोलल्याच्या विरुद्धच झालं, काय सांगाल?
मी याचं उत्तर देण्यापेक्षा तुम्हाला स्वतः आमदार साहेबच याचं उत्तर योग्य पद्धतीने देतील. हे गणितं कसे फिरवलेत तुम्ही, कसे बदललेत, सगळे विरोधात तुम्ही म्हणत होते की बाबा याच्या सगळे नेते मंडळी विरोध करणारे सगळे एका ठिकाणी येणार, तुम्ही कसे फिरवले, याचं उत्तर तेच तुम्हाला योग्य देतील. मी नाही देऊ शकत त्याचं उत्तर.
पण कुठंतरी आता विचारधारेचा प्रश्न आहे. माजी आमदार चिकटगावकर यांनी सुरुवातीपासूनच तुमच्याकडे असताना देखील त्यांनी अनेक टीका केल्या आहे आमदार रमेश बोरनारेंवर. त्यांचं महालगावचं भाषण खूपच व्हायरल झालं आणि आता त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्याची पण पुन्हा क्लिप व्हायरल झाली. मात्र विचारधारा सोडून त्यांनी तिकडे गेले आणि त्याच्या मागचं नेमकं राजकीय गणित काय असावं?
आता हे भाऊसाहेब तात्यांना तुम्ही योग्य पद्धतीने या त्यांना भेटून आणि त्यांना विचारा की तुम्ही मालगावला असं असं भाषण केलं होतं काय आणि तुम्ही आज त्यांचाच प्रचार करतायत, असं का घडतंय किंवा असं का घडावं?
भाऊसाहेब तात्यांना विचारा तुम्ही.
आणि संजय निकमबद्दल काय वाटतं तुम्हाला? कारण ते तर तुमच्याकडूनच होते ना, त्यांनी तुमच्याकडे काही नाराजी व्यक्त केली का की बुवा असं असं झालं आहे, मला ही उमेदवारी हवी होती?
हे बघा, पक्षामध्ये उमेदवारासाठी उमेदवारा उमेदवारी मिळावी म्हणून मी इच्छुक होतो आणि संजय पाटीलही इच्छुक होते, त्यानंतर अविनाश गलांडेही इच्छुक होते, त्याच पद्धतीने भाऊसाहेब तात्याही इच्छुक होते. आता पक्षप्रमुख जागा एक आहे, पक्षप्रमुख एक एका जागेवर चार माणसांना तर उमेदवार करू शकत नाहीत. आम्ही पक्षप्रमुखांचा आदेश मांडला आणि आम्ही कामाला लागलो आहेत. आम्ही काम करतोय, पक्षाचंच काम करतोय, पक्षाच्या विरोधात गेलो नाही. आम्ही पक्षाचं काम करतोय, कालही करत होतो, आजही करतोय आणि उद्याही करणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मातोश्रीमधून जो काही आदेश येईल तो आम्हाला मान्य आहे.
बरं. अशातच आता डॉक्टर दिनेश परदेशींना एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय का, त्यांना कुठंतरी डिफेम करण्याचा प्रयत्न होतो असं वाटतं का तुम्हाला? कारण सगळेच तिकडे विरोध जे सम विरोधातले होते ते समर्थनात गेले.
नाही, हे बघा, ते जरी समर्थनात गेले पण सर्वसामान्य जे लोक आहेत, सर्वसामान्य लोकांना स या वैजापूर विधान वैजापूर गंगापूर विधानसभे मतदारसंघातील जी जनता आहे या जनतेला लक्षात येतं आहे, कळतं आहे की काय चूक आहे, काय बरोबर आहे, आपण कोणासोबत थांबलो पाहिजेत, आपण कोणासोबत थांबलो पाहिजे, आपण कोणासोबत गेलो पाहिजे, हे ज सर्वसामान्य जनतेला कळतं आहे. त्यामुळे ही जनता ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत ठामपणे उभी राहणार आहेत आणि हा उमेदवार डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे उमेदवार नक्कीच इथं विजयी होतील.
दिनेश परदेशी हे नेहमीच आपल्या भाषणात म्हणतात की मी वाणी साहेबांचा शिष्य आहे, मात्र यावरच आमदार रमेश बोरनारे हे टीका करताय की दिनेश परदेशी यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वाणी साहेबांच्या मुलांना पाडण्याचं पाप केलंय. काय बोलाल?
बरोबर आहेत. डॉक्टर दिनेश परदेशी यांनी हे त्यावेळेस बी जे पी पक्षामध्ये काम करत होते, ते वाणी साहेबांना त्यांचा गुरु मानतात, ही गोष्ट बरोबर आहेत. त्या गोष्टीला साक्षीदार आम्ही स्वतः आहेत, मी असेल किंवा मग पक्षातील इतर पदाधिकारी असतील, अविनाश गलांडेसारखे, मनाजी मिसाळे, रमेश पाटील सावंत आहे, भाऊसाहेब मामा गलांडे, असे बरेचसे लोक आहेत, ते ते साक्षीदार आहे त्या गोष्टीला की हे वाणी साहेबांचे खरोखर शिष्य आहे का नाही. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या. आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर की बुवा वाणी साहेबांच्या परिवारातील त्यांच्या दोन्ही मुलांना पाडण्याचं काम डॉक्टर दिनेश परदेशींनी केलं, शंभर टक्के सांगतो, हो केलं, पण ते आखाड्यामध्ये उतरलेत. आखाडा कुस्तीचा, कुस्ती खेळायला आपण म मातीत उतरतो त्यावेळेस कोणीतरी एक विजय होणार आहे, दुसरा पराजय, दुसऱ्याचा पराजय पराजित होणार आहेत. काय तर त्यांनी समोर समोर छातीवर वार केलेत, समोर समोर लढले, मर्दासारखे लढलेत. दोन हजार चौदाला तुम्ही काय केलं? दोन हजार चौदाला वाणी साहेबांना पराभूत करण्यासाठी तुम्ही काय केलं?
हं, जे हरी वाणी घरी, हे तुमचं ब्रीदवाक्य होतं त्यावेळचं. तुमच्या भावांनी काय केलं, तुमच्या वडिलांनी काय केलं, तुमचे भाचे असतील, पुतणे असतील, तुमचे जे नातेवाईक आहे जेवढे आहेत, सगळ्यांनीच, सगळ्यांचे पुरावे माझ्याकडं. मी एका भाषणामध्ये बोललो की आम्हाला वैयक्तिक टीका करायला लावू नका. आम्ही वैयक्तिक टीका करण्यापासून आम्हाला आमच्या वडिलांनी शिकवलं आहे की वैयक्तिक टीका क कधीही करायची नसते. तुम्ही राजकारणावर बोला, तुमच्या विकासावर बोला. पाच वर्ष तुम्ही आमदार म्हणून काम केलं, तुम्ही त्या विकासावर बोला. तुम्ही विकासावर बोलत नाही. तुम्ही सांगताय वाणी साहेबांना, वाणी साहेबांच्या दोन्ही मुलांना त्यांनी पाडलं. हो पाडलंच ना, पण ते मर्दासारखे लढलेत, तुमच्यासारखा पाठीत वार नाही केला सोबत राहून.
आमदार रमेश बोरनारे यांना तुम्ही गद्दार म्हणतात, मात्र ते म्हणताय की मी गद्दारी केलीच नाही, मी सुरुवातीपासूनच धनुष्यबाणाचं काम केलं आणि आताही मागच्या वेळेस मी धनुष्यबाणावर निवडून आलो आणि आताही धनुष्यबाणासाठीच मतदान मागतोय, असं आमदार रमेश बोरनारे म्हणताय.
गद्दारी मी म्हणतो गद्दारी केली असं नाही, तर संबंध महाराष्ट्र, महाराष्ट्र नव्हे देश, देश नव्हे पूर्ण जग म्हणतंय. पाकिस्तानमध्ये जाऊन विचारलं ना शिवसेना कोणाची पाकिस्तानमध्ये, तर तो माणूसही सांगतो ही बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. काय अरे तुमच्या शिवसेनेचा जन्म अडीच वर्षापूर्वी झाला, तोही गुवाहाटीमध्ये जाऊन झाला. शिवसेनेचा जन्म हा वैजापूर महाराष्ट्रामध्ये प्रबोधनकार ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंचे वडील यांनी हा महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ह्या शिवसेनेला जन्म घातला. तुम्ही तुमच्या शिवसेनेला जन्म कुठं घातलात? गुवाहाटीमध्ये त्या टेबलवर उभं राहून नाचताना तुम्ही तिथं जन्म घातला शिवसेनेला. जर दोन हजार एकोणावीसला सन्माननीय उद्धव साहेबांनी जर तुम्हाला ए बी फॉर्म म्हणजे तुम्हाला तिकीटच जर दिलं नसतं, तिकीट जर तुमचं नाकारलं असतं काय, तर तुम्हाला कोण एकनाथ शिंदे तुम्हाला काय कसं ओळखणार आहेत? तुमची कधी ओळख झाली त्यांच्याशी? दोन हजार तीनपासून सन्माननीय उद्धव साहेब हे पक्षाचे पक्षप्रमुख म्हणून काम करतायत दोन हजार तीनपासून, आणि तुम्ही दोन हजार एकोणावीसला त्यांच्याकडे तिकीट मागायला गेलेत. तुम्ही मातोश्रीच्या बाहेर रांगेमध्ये उभे होते, विसरलात का या सगळ्या गोष्टी?
आता रमेश बोरनारे हे वारंवार म्हणतायत, त्या अगोदर तर मी तुम्हाला एक सांगतो की आपल्याकडे दोन शिवसेना झाल्या, बरोबर आहे. एका शिवसेनेवर वाणी साहेबांचा फोटो आहे, जी म्हणजे उबाठा तुमची,
उबाठा नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तुमचा, ठीक आहे, त्याच्यावर वाणी साहेबांचा फोटो प्रत्येक प्रचारसभेत लागला. आणि एक शिवसेना अशी की ज्याच्यावर वाणी साहेबांचा फोटोच नाही आहे. मात्र त्याबाबत स्पष्टीकरण देताना आपल्या एका भाषणात बोरनारे म्हणाले की वाणी साहेबांचा फोटो लावू नये म्हणून मला त्यांच्या मुलांचा निरोप आला होता, त्यामुळंच मी वाणी साहेबांचा फोटो वापरला नाही, असं ते एका भाषणात बोलले. यावर तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहेत. आम्ही बरोबर त्यांना निरोप दिला, माहिती दिली, सांगितलं ही गोष्ट बरोबर आहे, आमच्या वडिलांचा फोटो नाही वापरायचा. काय तसं बाळा उद्धव साहेबही बोलतायत ना की माझ्या वडिलांचा फोटो वापरू नका म्हणून, पण तुम्ही सोडलात का तो? आणि हे जर एवढेच आमचे आज्ञाधारी होते, सन्माननीय आमदार साहेब जर एवढेच आमच्या शब्दावर, आमच्या आज्ञेवर जर आदेशावर जर काम करणारे होते काय, तर आम्ही त्यांना त्यावेळेसही सांगितलं होतं दोन हजार बावीसला का तुम्ही बा असे येडेचाळे करू नका आणि तुम्ही घरी वापस या म्हणून. तुम्ही त्यावेळेस का नाही ऐकलं मग आमचं? तुम्ही आज सांगताय की वाणी साहेबांचा फोटो लावायचा नाही. तुम्ही ज्यावेळेस तुमचं ऑफिस तयार केलं दोन हजार एकोणावीसला तुम्ही आमदार झाले, आमदार झाल्याच्यानंतर दोन हजार वीस साली तुमचं ऑफिस तयार झालं, तुमचं संपर्क कार्यालय, त्या संपर्क कार्यालयामध्ये आरे वाणी साहेबांचा फोटो लावलात का तुम्ही? नाही लावला. का नाही लावलात? आम्ही तर दोन वर्ष वाट बघितली दोन हजार बावीसपर्यंत, तुम्ही नाही लावलात. मग तुम्ही डिजिटल बोर्डवर सुद्धा का वापरतात तो फोटो? तुम्ही तुमच्या वडिलांचा फोटो लावा ना, आमच्या वडिलांचा फोटो का लावतात? उद्धव साहेबांच्या वडिलांचा फोटो का लावतात तुम्ही? तुम्ही तुमच्या वडिलांचा फोटो लावा, एकनाथ शिंदेच्या वडिलांचा फोटो लावा ना. कोण ओळखतं बघू तरी, आम्हाला तरी कळू द्या ना कोण आहे ते.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील मी मराठी न्यूजकडून याबाबत बातमी प्रकाशित करण्यात आली होती की एक शिवसेना वाणी साहेबांच्या फोटोसोबत आणि एक शिवसेना वाणी साहेबांच्या फोटोशिवाय. मात्र तेव्हा त्यांचं कुठलंही उत्तर आलं नाही. मात्र आता या विधानसभेच्या निवडणुकीच्या शेवटी शेवटी त्यांनी हे विधान केलंय की वाणी साहेबांचा फोटो का नाही लावायचा याबाबत त्यांनी जे स्पष्टीकरण दिलंय, शेवटीच का नेमकं वाणी साहेबांचं नाव जे कारण आहे ते शेवटीच का सांगितलं असावं त्यांनी, तुम्हाला काय वाटतं याबाबत?
हे बघा, दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीसपर्यंत त्यांना वाणी साहेबांची आठवण झाली नाही. मी हे भाषणातही बोललो आहे, मी सभेमध्येही सांगितलं का दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीसपर्यंत त्यांना वाणी साहेबांची आठवण झाली नाही. पण ज्यावेळेस लक्षात येतं आहे का आपण पराभूत होतोय, आपला पराजय होतोय, त्यावेळेस त्यांना वाणी साहेबांची आठवण होती का वाणी साहेबांनाही मानणारा वर्ग या वैजापूर तालुक्यामध्ये, वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आजही तो वर्ग आहे. आणि त्यांची सहानुभूती मिळू मिळवण्यासाठी हे वाणी साहेबांचं नाव वापरतायत. आम्ही घेतोय का कधी आम यांच्या वडिलांचं नाव? नाही. आम्ही तर त्यांना सांगितलं आहे का वैयक्तिक तुम्ही टीका टिप्पणी टाळा, तुम्ही तुमच्या विकासावर बोला. तीन हजार कोटीचा जो विकास केला म्हणतायत ना तुम्ही, तुम्ही त्याच्यावर बोला ना आमच्याशी, आम्ही स तयारी ना आमची बोलण्यासाठी, त्याच्यावर बोला. त्याच्यावर नाही बोलत ते. रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेच्यावर का बोलत नाही? त्याच्यावर एकशे चौसष्ट पासष्ट कोटी रुपये हे जिल्हा मध्यवर्ती बँकेने व्याज मुक्त केलं, व्याजमुक्त केलं शेतकऱ्यांना. जी मुद्दल होती साठ पासष्ट कोटी रुपयाची, ती मुद्दल आत्तापर्यंत तुम्ही का भरू शकले नाही? जर तीन हजार कोटी आणले म्हणतात ना तुम्ही, तर या बँकेला द्यायचं. बँकेला जर ते पैसे दिले असते तर सातबारा कोरा झाला असता. कालच्या सभेमध्ये मालगावला आम्ही सांगितलं, सातबारा आजही सातबाऱ्यावर, आजही जिल्हा मध्यवर्ती बँकेचं लोन आजही ते दिसतंय.
रामकृष्ण गोदावरीच्याच प्रश्नावर काल जेव्हा तुमची महालगावची सभा सुरू होती तशीच पालखेडला त्यांची सभा सुरू होती. त्या सभेमध्ये माजी आमदार जे आहेत चिकटगावकर त्यांनी एक वक्तव्य केले की रामकृष्ण गोदावरीचं कर्ज माफ होऊ नये अशी जिल्हा बँकेची इच्छा आहे, कारण त्यांनी ते जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले नाही असं वक्तव्य केलं. याकडे तुम्ही कसं बघता?
जिल्हाधिकाऱ्याला का पत्र द्यायचं?
जिल्हाधिकाऱ्याला का पत्र? बँकेने ठराव घेतला आहे की तुम्ही आम्हाला आमचे पासष्ट कोटी रुपये दिले की आम्ही त्यांचा सातबारा कोरा करून देतो. तुम्ही दिलात का त्यांना? महाराष्ट्र सरकारने नाही दिले. शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपये जो कर्ज आहे, जो व्याज आहे आणि पासष्ट कोटी रुपये त्याच्यावरचा जो मूळ आहे ती, तर तुम्ही आम्हाला मूळ किंमत द्या, मूळ रक्कम द्या, आम्ही वरचं व्याज माफ करतो आणि सातबारा कोरा करून देतो.
तुमचं असं म्हणणं आहे का ती कर्जमाफीत त्यांनी फसवी केली आणि आता काही पण बेछूट आरोप करतात?
फसवी कर शंभर टक्के फसवी केलीत. सन्मान्य उद्धव साहेबांना कर्जमाफी करायची होती, ते मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी अवघ्या म एक दोन महिन्यामध्येच त्यांनी कर्जमुक्त दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ केलं. शेतकऱ्यांचं दोन लाख रुपयाचं कर्ज माफ केलं फक्त एक सिंगल थंबवर, एका थंबवर दोन लाख रुपये कर्ज माफ झालं की नाही झालं. मग जर तुम्हाला हे रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेचे जर ही कर्जमुक्ती करायची होती, मुख्यमंत्री झाल्याबरोबर करायला पाहिजे होती, का नाही केली त्यावेळेस? इलेक्शनच्या तोंडावर का करतायत? त्यानंतर तुम्ही तो म शनिदेवगावचा उच्च पातळी बांधारा, उच्च पातळी बांधाऱ्याची तुम्ही सतरा सप्टेंबरला इथं संभाजीनगरला मिटिंग झाली मग कॅबिनेटची, त्या कॅबिनेटमध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला मिटिंग झाली. त्या कॅबिनेटमध्ये दाखवलं गेलं का आम्ही या बांधाऱ्यासाठी बांधारा मंजूर केला आणि याचं काम आम्ही लवकरच सुरू करतोय म्हणून. तुम्ही शाल तुरे घेऊन म तुमचे स्वतःचे सत्कार करून घेतले, म मिरवणुका काढल्यात घोड्यावर, आणखी कशावर मिरवणुका काढल्या गेल्यात आणि शेवटच्या टप्प्यात परत तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये परत तुम्ही कॅबिनेटमध्ये तो विषय घेतला, परत डबल विषय घेण्याचं परत डबल विषय घेण्यासाठी काही गरजच नाही.
प्रशासकीय मान्यतेचा.
जर सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला जर तुम्ही हा विषय कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे, परत डबल घेण्याची काही गरजच नाही. म्हणजे ही शेतकऱ्यांची दिशाभूलच करतायत. शेतकऱ्यांना स्वतः विधानसभा तोंडावर आहे, ह्याच शेतकऱ्यांचे आपल्याला मतदान मिळवून घ्यायचे, त्याच्यासाठी हे सगळे दिशाभूल करण्याचं काम हे आपल्या तालुक्याचे आमदार साहेब हे करतायत.
बरं, येणाऱ्या विधानसभेची जी आता वीस तारखेला मतदान आहे त्यासाठी आता आज शेवटचा प्रचार दिवस आहे. आता प्रचार थांबणार आहे पाच वाजता. तुमचं मतदारांना काय आव्हान आहे, विशेषतः वाणी साहेबांना मानणाऱ्या वर्गाला तुमचं काय आवाहन असेल?
मी सर्व वैजापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना, या शेतकरी मित्र व शेतकरी बांधवांना अशी विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला मशाल या निशाणीसमोरील बटन दाबून आपण डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना बहुमताने विजयी करा आणि खऱ्या अर्थाने जो वैजापूर तालुक्याला जो लागलेला कलंक आहे गद्दारीचा, तो कलंक पुसण्याचं काम ह्या वैजापूर तालुक्यातील जनतेला आता करायचं आहे. ह्यो कलंक, जो गद्दारीचा कलंक लागला आहे वैजापूर तालुक्यातील तालुक्याला, तो कलंक पुसण्याचं काम आता करायचं आहे. आणि जे वाणी साहेबांना मानणारा जो वर्ग आहे, वाणी साहेबांना मानणारा वर्ग असेल, मी त्यांना असं सांगू इच्छितो की दिनेश भाऊ निवडून आले तर हा गद्दारीचा कलंक तर पुसला जाईल आणि खऱ्या अर्थाने वाणी साहेबांना ही खरी श्रद्धांजली ठरेल. ही वाणी साहेबांना ही खरी श्रद्धांजली ठरेल. त्यामुळं मी सर्व मतदार बंधूंना अशी कळकळीची विनंती करतो की वाणी साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपल्याला हे मतदान मशाल या निशाणीवर मतदान करायचं आहे.
तर हे होते शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिन वाणी. त्यांनी सांगितले की जर वाणी साहेबांना खरंच श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर येणाऱ्या वीस तारखेला डॉक्टर दिनेश परदेशी यांना मतदान करून वैजापूर तालुक्याला लागलेला गद्दारीचा कलंक हा पुसायचा आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.